नमस्कार, जय शिवराय मित्रांनो. मित्रांनो, आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पीक विम्यासंदर्भात काही महत्त्वाचे अपडेट जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. मित्रांनो, तत्पूर्वी तुम्हाला एक विनंती आहे की तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, कारण आपल्या या चॅनलच्या माध्यमातून आपण वेळोवेळी वेगवेगळ्या योजनेची माहिती देत असतो. मित्रांनो, ही माहिती देत असताना व्हिडिओ पूर्ण बघत जा, म्हणजे जर व्हिडिओ पूर्ण बघितला तर तुम्हाला सविस्तर माहिती समजेल. नाहीतर मग आपण अर्धा व्हिडिओ बघतो आणि लगेच कमेंट करतो, सर आम्हाला येईल का, असं होईल का, तसं होईल का. जर का तुम्ही व्हिडिओ पूर्ण बघितला तर तुम्हाला कमेंट करण्याची देखील गरज पडणार नाही. चला मित्रांनो, आजच्या विषयाकडे वळूया. मित्रांनो, सर्वप्रथम आपण फळपीक विम्यासंदर्भात माहिती घेऊ. मित्रांनो, फळपीक विमा योजना अंबिया बाहर दोन हजार चोवीसबद्दल आपण मागच्या एका व्हिडिओच्या माध्यमातून बघितलं होतं की राज्य शासनाच्या माध्यमातून चार जवळजवळ चार कोटी रुपयाचा निधी मंजूर करण्यात आलेला होता. आणि अशातच आता परत एकदा एक ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी राज्य सरकारच्या माध्यमातून एक जी आर काढून जवळजवळ तीन कोटी रुपयाचा निधी, दोन कोटी शहाण्णव लाख रुपयाचा निधी मंजूर करण्यात आलेला आहे. मित्रांनो, हा जो निधी आहे हा दोन हजार चोवीसमध्ये आंब्या बहारमध्ये ज्या ज्या शेतकऱ्यांनी फळपीक विमा भरलेला होता, ज्यामध्ये चिकू, पेरू, मोसंबी, संत्री, त्याच्यानंतर द द्राक्ष, डाळिंब, त्याच्यानंतर केळी या पिकाचा विमा भरलेला होता, त्या त्या शेतकऱ्यांना ही रक्कम लवकरात लवकर वितरित केली जाणार आहे. काही शेतकऱ्यांना त्यांचे स्टेटस अपडेट होऊन तिथं रक्कम दाखवायला देखील सुरुवात झालेली आहे. मित्रांनो, यामध्ये मोठ्या प्रमाणावरती प्रतीक्षेत असलेला जिल्हा म्हणजे जळगाव. जळगाव जिल्ह्यामध्ये जवळजवळ बावन्न हजार शेतकऱ्यांनी केळी पिकाचा विमा मागच्या वर्षी भरलेला होता, अंबिया बहार दोन हजार चोवीस. मित्रांनो, हा विमा अद्यापपर्यंत वाटप करण्यात आलेला नाही, कारण हा विमा वाटप करण्यासाठी स्कायमेट ही जी हवामान अभ्यासक संस्था आहे त्या संस्थेनं आपला जो जळगाव जिल्ह्याचा दोन हजार चोवीसचा जो डाटा आहे हवामानाचा, तो पीक विमा कंपनीला देणं महत्त्वाचं असतं. त्याच्यानंतर त्याचे कॅल्क्युलेशन होतात आणि त्याच्यानंतर पीक विमा वाटप होत असतो. पण स्कायमेट या कंपनीला तो डाटा देण्यासाठी राज्य सरकारच्या माध्यमातून जवळजवळ दहा कोटी रुपये देणं बंधनकारक आहे. मित्रांनो, हे अद्यापपर्यंत त्या स्कायमेट कंपनीला राज्य सरकारच्या माध्यमातून देण्यात आलेले नाही, म्हणून हा विमा येण्यासाठी काही काळ लागू शकतो. मित्रांनो, तसेच आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण विमा योजना अंबिया बहार दोन हजार पंचवीस सव्वीस या संदर्भात देखील काही महत्त्वाचे अपडेट जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. मित्रांनो, अंबिया बहार दोन हजार पंचवीससाठी ज्या आता फळपीक विम्याचे जे पोर्टल आहे ते कंपनीच्या माध्यमातून सुरू करण्यात आलेलं आहे. हा फळपीक विमा भरण्यासाठी शेवटची तारीख कोणती असणार आहे आणि त्यासाठी कोणते डॉक्युमेंट लागणार आहे? मित्रांनो, द्राक्ष या पिकासाठी पंधरा ऑक्टोंबर दोन हजार पंचवीस ही शेवटची तारीख आहे. मित्रांनो, त्याच्यानंतर केळी, पपई, मोसंबी आणि आंबा या पिकासाठी एकतीस ऑक्टोंबर दोन हजार पंचवीस ही शेवटची तारीख असणार आहे. तर मो डाळिंब या पिकासाठी पंधरा जानेवारी दोन हजार सव्वीस ही शेवटची तारीख असणार आहे. या तारखेमध्येच हा वि फळपीक विमा तुम्हाला भरता येणार आहे. हा फळपीक विमा भरण्यासाठी ॲग्रीस्टॅक नोंदणी क्रमांक, त्याच्यानंतर तुमचा सातबारा, आधार कार्ड, त्याच्यानंतर तुमचं बँक पासबुक आणि तुमचं जे काय फळपीक असेल त्याचा तुम्हाला जिओ टॅगिंगचा फोटो लागणार आहे. मित्रांनो, या तारखेमध्ये आणि हे डॉक्युमेंट घेऊन तुम्ही तुमचा फळपिकाचा विमा काढू शकता. चला तर मित्रांनो, ही होती अत्यंत महत्त्वाची माहिती. हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. चला भेटू अशाच नवीन माहितीसह पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.